पारोळा पोलीस स्टेशन येथील पुण्यातील आरोपींना न्यायालयाने 3 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. त्यात संदीप बालचंद पाटील, चंद्रदीप आधार पाटील दोघांना 3 तारखेपर्यंत पोलीस कोठडी. अधिक माहिती अशी की समाधान पाटील आपल्या पाहुण्याच्या घरी राहायला आला. पाहुण्याने त्याचा घात करण्याचा प्लॅन 2023 पासून अखेर 2025 मध्ये पूर्ण केला. त्यामुळे संदीप पाटील, चंद्रदीप पाटील यांच्यावर 302, 106 आणि 103 अनुसार पारोळा पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यावर पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अमरसिंग वसावे, हवालदार सुनील हटकर, किशोर भोई यांच्या तपासामध्ये संदीप पाटील, चंद्रदीप पाटील व उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक होते यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपींची सखोल चौकशी केली असताना हा कट गेल्या वर्षापासून प्लॅन केल्याचं निष्पन्न होत आहे. कारण संदीप पाटील याला बाहेरचा शोक लागल्यामुळे त्याला पैशासाठी अखेर त्याने आपल्या साल्याचा इन्शुरन्स काढला. 2024 मध्ये दोन तर दुसरा इन्शुरन्स 2024 मध्ये असून 2 जानेवारी 2025 मध्ये स्कूटी काढून दिली. तसेच लाईफ इन्शुरन्स अंतर्गत सहा पॉलिसी, 20 लाखांचे लोन व त्याला आपल्या घरी बोलून त्याचा आधार कार्ड वगैरे, रहिवास वगैरे इथला दाखवून त्याच्या नावावर करोडो रुपयांचा इन्शुरन्स काढून साल्याला मित्राच्या सहाय्याने अखेर यमलोक पाठवलं. पण जो करेल तो भरेल. गुन्हेगार कितीही मोठा असला तो कायद्यापेक्षा मोठा नसतो, हे बाण संदीप चंद्रदीप विसरून गेले. अखेर गुन्हेगाराचा घडा भरला तर त्याला शिक्षा होते. तीच वेळ या दोघांवर आली. साला गेला हे यमलोकी, मेहुणा आणि मित्र जेलमध्ये. यावर संदीप पाटील यांची सखोल चौकशी केली असताना तो पैशासाठी काहीही करू शकतो असे देखील बोलल्या जात आहे. म्हणून त्याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून 28 तारखेपासून त्याला 3 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षक सह कर्मचाऱ्यांनी या गुन्ह्याचा तपास लावून अखेर गुन्हेगाराला शिक्षा मिळाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.